मी Arun Ghodke, Shivchintan. ज्यांच्या बाहुबलावरती, त्यागावरती आणि सर्वस्वावरती हिंदुस्थानातील शाहींची राज्ये उभी राहत होती, वैभवाला पोचत होती व देशाची गुलामी अधिक बळकट करीत होती, त्यांना मात्र स्वराज्य व्हावे असे वाटत नव्हते. स्वसामर्थ्यावरती, एकतेच्या बळावरती स्वतंत्र राज्याची उभारणी करण्याची कल्पना त्यांना सुचत नव्हती, सुचली नव्हती. सुचली ती तर ती रुचत नव्हती आणि रुचली तर ती पटत नव्हती. देशाला स्वातंत्र्याची दृष्टी, एकतेची दृष्टी येण्यासाठी व हिंदवी स्वराज्य स्वप्न साकार करण्यासाठी त्याकरिता शिवयुग अवतरावे लागले. या देशामध्ये स्वतःचा राजा होऊ शकतो, छत्रपती होऊ शकतो, छत्र चामरे मिरवू शकतो, हिंदवी स्वराज्याचा अधिपती होऊ शकतो हे दाखवून देऊन या देशाची व तमाम देशवासियांची प्रतिष्ठा वाढवली ती खऱ्या अर्थाने राजा शिवछत्रपती यांनी. परक्यांची साम्राज्य आपल्याच लोकांच्या कुर्बानीवरती, कर्तबगारीवरती उभी राहू शकतात, तर आपल्याच लोकांनी स्वसामर्थ्यावरती स्वतःचे राज्य का उभा करू नये, हा आत्मविश्वास त्यांनी रयतेमध्ये निर्माण केला. जाज्वल्य देशभक्ती, परक्यांच्या नाकावरती टिच्चून छत्रपती होऊ शकतो हे जगाला पहिल्यांदा दाखवून दिले ते राजा शिवछत्रपती यांनी. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.